हा मोर्चा आज भारतमुक्ती मोर्चा बुद्धिश इंटरनॅशनल नेटवर्क राष्ट्रीय मुस्लिम मोर्चा राष्ट्रीय किसान मोर्चा राष्ट्रीय पिछडा ओबीसी मोर्क मोर्चा यांच्या माध्यमातून या ठिकाणी राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रीय संरक्षक मान्य वामन वेंद्राम ताईबे यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण भारतामध्ये पाचशे सदस्य जिल्ह्यामध्ये एकतीस राज्यामध्ये हा मोर्चा म्हणजे जलबरो आंदोलन आहे हे जलबरोव आंदोलन या ठिकाणी महाबोधी विहर ब्राह्मणाच्या ताब्यातून एकोणीसशे एकोणपन्नासचा कायदा रद्द करण्यासाठी शेतकऱ्यांना आम्ही भाव मिळवण्यासाठी केंद्र सरकारनं जे वक्त बोर्डाचं जे बिल आलेलं ते बिल रद्द करण्यासाठी आदिवासीच्या संदर्भात दोन हजार तेवीसला वन संरक्षणचा जो कायदा आहे तो रद्द करण्यासाठी सोबतच ओ बी सीची जनगणना करणे सोबतच या ठिकाणी ई मशीन हाटून त्या ठिकाणी बॅलेट पेपर लागू करण्यासाठी आणि इतर मागण्या घेऊन या ठिकाणी हा जेल भरोचं आंदोलन या ठिकाणी होतं आज संपूर्ण देशभरामध्ये जेलभरो आंदोलन भारतातल्या प्रत्येकी जिल्ह्यामध्ये होत आहे आणि त्याची रास्त मागणी ही आहे की या देशामध्ये ई मशीन जी या ठिकाणी आहे ती ईवीएम एम मशीन रद्द होऊन बॅलेट पेपरवरती निवडणुका झाल्या पाहिजेत ओबीसीची जातीनिहाय जनगणना ही केल्या गेली पाहिजेत आणि ज्या पद्धतीने या ठिकाणी महापुरुषांचा अपमान या देशाच्या गृहमंत्र्यांनी केला त्यांचा राजीनामा या ठिकाणी व्हायला पाहिजे सोबतच महाबोधी विहार हे जे ब्राह्मणांच्या दाव्यामध्ये आहे ते महाबोधी विहार ब्राह्मणांच्या ताब्यातून मुक्त व्हावे आणि महाबोदी विहारामध्ये टी ॲक्ट एक एकोणीसशे एकोणपन्नास एकुन जो निर्माण केलेला आहे तो कायदा रद्द व्हावा या अनुषंगाने हे जेल भरो आंदोलन भारतातल्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये या ठिकाणी चालू आहे आज बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा या जेल भरोला आम्ही हाक दिलेली आहे परंतु आज इथल्या प्रशासनाने आत्तापर्यंत आमची कोणतीही दखल घेतली नाही आम्ही या ठिकाणी मलकापूर रोड तीन तुतड्यापासून पायी चालत कलेक्टर ऑफिसपर्यंत आलेलो आहोत आणि अजूनही पोलीस प्रशासन या ठिकाणी निधनावस्थेमध्ये आहे जोपर्यंत या आमच्या आंदोलनाची पोलीस प्रशासन दखल घेत नाही तोपर्यंत हे आंदोलन या ठिकाणी निरंतर चालू आहे